इयत्ता पहिली व दुसरी. झटपट इंग्रजी वाचन भाग 4. निर्मिती विष्णू नामदेव आडे. जिपपुमा शाळा, वेणीगणेशपूर, पंचायत समिती नांदगाव, जिल्हा परिषद अमरावती. आता या ठिकाणी बी आणि सी हे दोन कन्सोनंट आहे. आपल्याला या बी सोबत ई वोवेल जोडायचा आहे. बीचा उच्चार होतो ब आणि सीचा उच्चार होतो क. जेव्हा आपण बी सोबत ई वोवेल जोडतो तेव्हा बीचा उच्चार होतो बे आणि सीचा उच्चार होतो के. या स्लाइडवर डी आणि एफ सोबत आपल्याला ई वोवेल जोडायचा आहे. DE day, FE फे. जी आणि एच सोबत ई वोवेल जोडायचा आहे. GE गे, HE हे. के एल सोबत ई वोवेल जोडायचा आहे. KE के, LE ले. एम आणि एन यासोबत ई वोवेल जोडले. ME मे, NE ने. पी क्यू सोबत ई वोवेल जोडायचा आहे. PE पे, QE के. आर आणि एस सोबत ई वोवेल जोडायचा आहे. RE रे, SE से. व्ही आणि डब्ल्यू सोबत ई वोवेल जोडायचा आहे. VE वे, WE वे. XY यासोबत ई वोवेल जोडले. XE क्से, YE ए आणि ZE झे. धन्यवाद.